एक दिवसाचे लक्षणीय उपोषण गेल्या काही दिवसापासून संत रविदास महाराज संस्कृत सभागृहाचा मुद्दा हदगाव शहरामध्ये गाजत असून सभागृहाला संरक्षण भीत उभारण्यात यावी, एक दिवस बाजूला स्वयंपाकगृह तसेच दुसऱ्या बाजूला पॅकिंग व्यवस्था करण्यात यावी, कटई कामगारांना पर्यायी जागा उपलब्ध करून द्यावी इत्यादी मागण्यांसाठी नगरपरिषद हदगाव समोर उपोषण करत आहेत. नगरपरिषद प्रशासन हेतुपुरस्सर विलंब करीत असल्याचे समाज बांधवांचे म्हणणे आहे. दरम्यान या संदर्भात सामाजिक कार्यकर्ते विशाल घोडेकर यांनी एक दिवसाचे लक्षणीय उपोषण करण्याचा इशारा दिला व एक दिवसाचे लक्षणीय उपोषण करण्यात येत आले आहे. या उपोषणाला विविध संघटनेचे सामाजिक कार्यकर्ते, हदगाव शहर शहरातील नागरिक मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला असून यावेळी पंकज खंदारे, पांडुरंग देशमाने, बालाजी सूर्यवंशी, गजानन सूर्यवंशी, विलास सूर्यवंशी, कैलास सूर्यवंशी, संतोष वाघमारे, चंद्रकांत सोनटक्के इत्यादी समाज बांधव उपस्थित होते. संबंधित प्रशासनावर कार्यवाहीचा दबाव असल्याचे नागरिकांत चर्चा आहे. त्यामुळे आता नगरपरिषद प्रशासन काय कार्यवाही करते ते पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. Abs न्यूजसाठी प्रशांत खंदारे, हदगाव, नांदेड.
संत रोहिदास महाराज सांस्कृतिक सभागृह, आठवडी बाजार, हदगाव येथे अनधिकृतरित्या अतिक्रमण होत असून त्या ठिकाणी सभागृहाच्या सुरक्षेचा विषय, त्याचबरोबर सभागृहाची ढासळत चाललेली प्रतिमा याच्याविषयी आम्ही वारंवार मुख्याधिकारी साहेब यांना अ, वेळोवेळी पार दोन हजार एकवीस पासून निवेदने देत आहोत, परंतु त्याच्यावर अ, प्रशासन कोणतीही कारवाई करण्यात अपयशी ठरलेलं आहे. त्यामुळे आज एक दिवसाचं आम्ही लाक्षणिक उपोषण या ठिकाणी करत आहोत. यामध्ये आमच्या मागण्या एवढ्याच आहेत की <clears throat> ते जे सभागृह आहे त्या सभागृहाला संरक्षक भिंत उभारून देण्यात यावी. गटई कामगारांचा प्रश्न आहे, त्या ठिकाणी त्यांना पर्यायी व्यवस्था उपलब्ध करून द्यावी जागेसाठी आणि त्याचबरोबर स्वयंपाकगृह किंवा त्या ठिकाणी पार्किंगची पण सुविधा झाली पाहिजे. अशा मागण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपोषण करत आहोत. आता यानंतर आता हे उपोषण झाल्याच्या नंतर आता समाजाची बैठक घेऊन पुढील निर्णय आम्ही कळवणार आहोत.